मित्रांनो, तर आज आपण बघा आपल्या रानात कांदा टाकत आहे. आज तारीख आहे एकवीस जून. तर आज आपण कांदा इसकटणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू बघा आणि लाईक कमेंट करायला विसरू नका.
पुरण नाबड्या ना एवढं बी पुरण ना एवढं
वताय सगळंच नाही जात.
नको सगळं वाऱ्याला जास्त कर होतो सगळं
दोन किलो आहे का?
नाही, वजन नाही केलं बी अंदाजच नाही. दोन किलो बी लागत नाही ह्याला. हा दीड हा
किलो किलो सव्वा किलो लागू. सर
हे ती पुढचं बघूया तिथं.
थांबा आता ह्यात रेकॉर्ड. ए गप्पा. आता आपण कांदा मुजवण्यासाठी हे जुगाड केलेलं आहे बोराटीचं. तर बघा ह्याच्यावर आपण दगड ठेवणार आहे आणि पुढं आता आबा वडणार आहे. वर ठेव वर. हा, तर बघा आता बी कसं मुजतंय. हे बघा आता असं रान आहे आणि कसं होतंय बघा. हो का, असं बी आपण मुजवणार आहे रानातील. हे आपलं देशी जुगाड आहे. बघा तिकडं पुढं कांदा टाकत पुढं कांदा टाकत आहे. इकडं आपण मागं मुजवत आहे कांदा. हे पूर्ण वावर करणार आहे कांद्याचं. दोन एक किलो बी आहे आपलं कांद्याचं. तर बघा तिकडं काकू आपल्या ओप वडत आहेत. ओप वडून मागं कांदा टाकून आपण ते विस्कटणार आहे. तर बघा एक साईड कांदा टाकत आहेत आणि एक साईड बोराटी वडत आहेत. तिकडं ओप ही वडून झालेलं आहे, त्यामुळे इकडं कांदा टाकायला सुरू केलेला आहे. बघा हे असं ओप तयार केलेलं आहे. आबा बघा दमला वडून वडून दगड व्यवस्थित करत आहे.
आता भरा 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 येड काढा. मोटर चालू करायला लागणार. या गाडीवर पोरगा बोलतोय चालतोय.